कुणाच्याही खिशातले पैसे नाही आहेत, सरकारच्या तिजोरीतले ते पैसे आहेत. आणि सरकारच्या तिजोरीतले पैसे हे आपल्याला मिळत आहेत. हे कुठून मिळत आहेत? हे मागं उभं असलेली, इथं बसलेली सगळीजण तुम्ही जीएसटी भरताय, टॅक्स भरताय, बाकी सगळे पैसे शासनाचे भरताय आणि तिजोरीमध्ये पैसे जात आहेत आणि त्या तिजोरीतले पैसे तुम्हाला वाटले जात आहेत, म्हणून लाडक्या बहिणीला पैसे मिळत आहेत. ठीक आहे, ठीक आहे, चालू देत, चालू देत, असू देत. दगड पडला तरी सभा चालू राहील, लाईट गेली तरी सभा चालू राहील आणि काही अडचण आली तरी सभा चालू राहील. आमच्या बहिणीला लागलं तरी बहीण जरा सुद्धा हल्ली नाही, मागचे सुद्धा कोणी हल्ले नाहीत. आम्ही घाबरतच नाही. हे विजयदादांचं अकलूज आहे, अजून सुद्धा विजयदादांचंच अकलूज आहे आणि इथं सगळे आपण सुरक्षितच आहोत. बरं झालं उद्याचं चित्र आज दाखवलं. अजून सत्ता आली नाही तोपर्यंत गावात दगड पडतायत, तोपर्यंत गावामध्ये जर असं चित्र तयार होतंय तर उद्याचं ट्रेलर हे तुम्ही आज दाखवून दिले. म्हणून आम्ही सांगतोय गावाला एक म्होरक्या असावा आणि तो गावचा असावा. बाहेरची माणसं आली, त्याला दहा तोंड जर असली आणि ती बाहेरची असली तर या सगळ्यांना सांभाळणारा एक चेहरा नाहीये. हे आजच तुम्हाला लक्षात आलं, मला भाषण करायची गरज नाही, तुम्हाला इथं चित्र दिसलंय. अजूनही सांगतोय, हात जोडून सांगतोय, गावची शांतता भंग करू नका. आजचा जो प्र-, प्रकार झाला, आपल्या ताईला लागलं, आपण इथं सगळे बसलो, तुम्हाला सगळ्यांना राग आलाय, पण कुणीही कायदा हातात घेऊ नका. शिवबाबांनी सुद्धा सांगितलंय, मी पण विनंती करते, आपण कायदा हातात घ्यायचाच नाही. संविधान लिहिणारे बाबासाहेब इथं आहेत, संविधानाच्या मार्गानेच आपण जायचंय आणि बरोबर शिक्षा घडवून आणायची. आपण पण बघू ना न्याय कसा मिळतोय. ह्याच शांततेत आपण मतदान करायचंय. आपलं उत्तर हे आपण मतदानातून द्यायचंय. आज अकलूज मधली प्रत्येक महिला रात्रीचं तुम्ही ज्या बाहेर कामकाज करतायत म्हणा किंवा मुली आहेत आपल्या, बिनधास्त फिरतात, रात्री अकरा अकरा पर्यंत एकटा फिरतात, कधी कुणावर दगड नाही, कधी कुणावर काय नाही. का नाही तर इथं मोहिते पाटील बसलेत. तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही आहे, तुमच्या पाठीशी आम्ही आहे. प्रत्येक बहिणीला इथं विश्वास आहे, प्रत्येक बाईला इथं विश्वास आहे. अनेक दंगली झाल्या सोलापूर शहरामध्ये झाल्या, इकडं झाल्या, तिकडं झाल्या. आपल्या गावात झाली का दंगल कधी? आपल्या गावातला कधी कायदा कुणी हातात घेतला का? आणि हे सगळं त्या त्यावेळीचे जे जे प्रशासनामध्ये सगळे आपले जे लोक होते, आदरणीय विजयदादांच्या विचारावर चालणारे लोक होते, ह्यांनी तो कायदा सांभाळलेला होता, ह्यांनी सगळं सांभाळलेलं होतं, म्हणून तो दिवस आपल्याला बघायला मिळाले. इथून पुढचं आपलं गाव बिघडवायचंय का? तुम्ही सांगा. मला विश्वास आहे, मी आजपर्यंत पाहिले, इथं जो जो माणूस बाहेरून येऊन राहतो तो अजून चार पाहुणे घेऊन येतो. जो जो माणूस मुलगी बाहेर देतो काही वर्षांनी प्लॉट इथं घेतो. का घेतो? सुरक्षित गाव आहे म्हणून घेतो. तुम्ही दहशतवाद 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 म्हणून आम्हाला बदनाम करताय आणि आमच्याच सभेवर दगड पडताय.
चित्र तुम्हालाच दिसतंय, कॅमेरे सगळ्यांचेच चालू आहेत, सगळ्यांनी बघितलंय. जास्त बोलायची गरज नाही, सत्य आहे. एवढंच सांगते. पुन्हा एकदा विनंती करते की तुमचं आणि आमचं नातं वेगळं आहे. एक ताट प्रत्येकाने प्रत्येकाने डोळ्यासमोर आणा, त्या ताटामध्ये भरगच्च अन्न आणा, पंचपक्वान आणा आणि ते पंचपक्वानानं ताट जर भरलेलं असेल तर त्याच्यातलं फक्त मीठ काढून घ्या, त्या अन्नाला काही चव राहील का बघा. तर मोहिते पाटील जर ते ताट असतील ना तर त्याच्यातलं मीठ तुम्ही आहे. हे नातं आहे, तुमच्यामुळं आम्ही आहे आणि आमचं तुमच्यापाशी कर्तव्य आहे. सत्ता असो नसो, गावचे पाटील आहे, तुम्हाला सांभाळणं, तुमच्या माग पाठीशी राहणं, तुमचा विकास करणं हे आमचं कर्तव्य आहे. विजयदादांनी सत्ता गेल्यावर कधी कुणाची साथ सोडलेली नाही आहे. माळशिरस तालुका सत्ता नसताना पण त्यांचाच होता आणि आधी पण त्यांचाच होता. आम्ही सत्तेवर असो नसो, तुम्ही आमची जबाबदारी आहे, आम्ही तुमची जबाबदारी घेतलेली आहे, आम्ही कायम राहणार आहे. पण ही बाहेरची माणसं आत येऊ देऊ नका, आपलं गाव बिघडू देऊ नका, एवढीच विनंती करते. आणि आपले हे जे सगळे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदासाठी आपल्या उमेदवार आहेत रेश्माताई लालासाहेब आडगळे, बाकीच्यांच्या ओळखी मला वाटतं आम्ही यायच्या आधी झालेले आहेत, सगळे उभे राहिलेले आहेत. आपले फक्त इथं बसलेले नाही तर सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार हे आजच्या प्रकारानंतर जिद्दीनं निवडून आणावेत एवढी विनंती आज मी या गावासमोर करते. आणि नगराध्यक्ष सुद्धा आपलाच झाला पाहिजे आणि होणारच एवढी, कारण बघा बाबासाहेबांचं संविधान सांगते, संविधानाने आरक्षण आणलंय. आरक्षण कशासाठी आणलंय तर एखाद्या सामान्य व्यक्तीला त्या खुर्चीवर बसायला मिळावं आणि सामान्य व्यक्ती आज विजयदादांच्या आशीर्वादाने विजयदादांच्या पॅनलमधून उभी आहे आणि ती सामान्य व्यक्ती त्या खुर्चीवर बसवण्याचं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.